अ, नमस्कार मित्रांनो.
नमस्कार
नमस्कार.
अ, काय दादा नाव आपलं?
माझं नाव अजय जालमसिंग सिहारे राहणार अनवापाडा तालुका भोकरदन जिल्हा जालना.
बरं. आपला हा मिरचीचा प्लॉट आहे.
हो.
किती एकर आहे?
हा एक एकर सात हजार.
एक एकर ओके. तर या मिरचीच्या प्लॉटसाठी आपण धन्वंतरीचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
आपण हे R P S आर पी एस शहात्तर आणि मायक्रो रिच आणि ते बॅट बॅटरी बॅटरी
R P S शहात्तर. अच्छा मायकोरिच. हां. बॅक्टोरिच ओके. तर बॅक्टोरिच आणि मायकोरिच हे आपण अ, म्हणजे आर पी एस शहात्तर आणि बॅक्टोरिच जमिनीतून सोडला असेल बरोबर?
रिझल्ट. हो हो हो.
आणि याचा फवारा घेतला ओके.
याचा फवारा.
आणि सोबत मला असं वाटतं स्टिकर पण होतं आपलं.
हा
हा स्टिकर फ्लोरा.
फ्लोरारिच पण होतं. हां राईट राईट राईट.
फ्लोरा रिच.
बरं. या मिरचीची कंडिशन कशी होती अगोदर?
या मिरचीची कंडिशन अशी होती हे सोडल्याच्या पहिले का माझं एक का उपटून टाकायचं होतं याला.
हां. हां. अच्छा.
असं विचार चालू होता मग पण मग नारायणरावतर्फे मी त्याच्या शेतात गेलो.
अच्छा.
पाहायला ते म्हणे का एक वेळेस या म्हणे भेट करायला आपली मिरचीला.
हां.
मी पाहिलं त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं मिरची.
असं. हां. म्हणजे तुम्ही नारायणदादाच्या शेतात पाहायला गेले मिरची त्यांना जो रिझल्ट आला होता तो रिझल्ट पाहिला.
रिझल्ट त्याला रिझल्ट पाहायला.
बरं.
तर मला ते लय एकदम छान रिझल्ट वाटला तर मी लगेच सांगितलं त्याला का आपल्याला ही ट्रीटमेंट करायची एक वेळेस.
हां. बोलून घ्या. बरं.
हां.
आता आपलं प्रोडक्ट वापरून किती दिवस झाले इथे?
याला नऊ आठ नऊ दिवस झाले नऊ दिवस.
नऊ दहा दिवस झाले आहे की नाही?
हां.
नऊ दहा दिवसामध्ये असा रिझल्ट आहे.
रिझल्ट.
म्हणजे प्रचंड माल
हो एक
चांगले रेट चांगले
लागला आहे.
प्रचंड
रेट मिळाले.
एक नंबर.
माल लागलेला आहे फुले संख्या वाढली
दादा तुम्ही यांच्या शेजारी आहात.
हा.
तुम्ही हा प्लॉट पाहिला होता अगोदर?
अं, नाही मी आजच जस्ट आलो म्हणजे प- म्हणजे याच्या अगोदर दुरून पाहायचो पण आता मी आतमध्ये आलोच होता.
बरं बरं बरं. म्हणजे या या प्लॉटची कंडिशन अगोदर कशी होती तुमच्या?
ख- खूप खराब होती साहेब खरोखर खरोखर रिअलमध्ये खराब होती.
खराब होती.
म्हणजे मी प- पाहिलं ना तर माझा पण प्लॉट आहे त्यापेक्षा चांगला होता.
रिअलमध्ये खराब होती. अच्छा. हं, हं, हं. बरं.
पण हा प्लॉट एकदम आठ नऊ दिवसात दहा दिवस समजा डेव्हलप झाला पूर्ण.
म्हणजे आता एवढे प्रचंड फुलं आणि माल लागला की म्हणजे एकदम हां
अगोदरपेक्षा माल जास्त निघत त्याला.
म्हणजे अशी आपण गिनती भर
म्हणजे सु सुरुवातीपेक्षाही माल जास्त निघेल.
अगोदरपेक्षा सुरुवातीपेक्षा माल जास्त निघत.
खूपच सुंदर आहे. म्हणजे जादूसारखा प्लॉट झाला.
कारण खरोखर जादूसारखा प्लॉट आहे.
येस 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 ही आपल्या धन्वंतरीची कमाल आहे.
हा.
खूपच सुंदर जबरदस्त रिझल्ट आला.
चला आता आपण पण यूज करू ते तुमचे प्रोडक्ट
येस येस तुम्ही पण करा. तुमच्याही प्लॉटला जीवनदान देऊ आपण काही अडचण नाही.
हा बघून रिझल्ट घेऊच ना सर आपण.
हां येस येस बिलकुल. तर अ, हा रिझल्ट पाहिजे.
शेतकऱ्यांना काय पाहिजे रिझल्टच पाहिजे ना
आपण या धन्वंतरीच्या सगळ्या प्रोडक्टबद्दल अ, समाधानी आहात.
हो एक नंबर समाधान.
बरं. शेतकरी बांधवांना तुमचा काय सल्ला राहील?
काय एक वेळेस हा एक बॅक बॅक किट मायक्रोरिच आर पी एस शहात्तर हे वापरावे एक वेळेस.
बॅक्टोरिज मायकोरिच आणि आर पी एस शहात्तर वापरून पाहावं एकदा वापरून पाहावं.
हां नंतर
अनुभव घ्यायला काय
खात्री करावी.
मग ते काम सुरू बी झालं.
येस एकदा वापरलं म्हणजे पुन्हा सांगायचं काम नाही.
हा. हा हो सांगायचं
हा सांगा
म्हणजे आपला क शेतकरी बांधव जो आहे तो शंभर टक्के धन्वंतरीला जोडला गेलेला आहे जोडून राहील.
हो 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 हो.
ओके ओके. धन्यवाद दादा.
हो. तर मी त्या दिवशी गेलतो का नारायणा शेतात
या प्रोडक्ट
हा.
त्या दिवशी मला असं सेम अशी कंडिशन होती त्याची.
ये सेम हीच कंडिशन
ही अशी.
हा.
हीच
तर मी मग डोकं काम नाही करे. म्हणलं हे मी पहिले कोण नाही आलो.
हे म्हणे पण या ना जा- जागे सर हे याच म्हणजे
शेतामध्ये पहिले यायला पाहिजे तुम्ही.
हा हा.
जागेवर निर्णय घेतला की म्हणजे ते काही असो आपल्याला आजच प्रोडक्ट बोलवणं म्हणे
हा. हा लगेच. मी पाहिले पहिलेच. म्हणलं
नाही
पाहिलं पाहिलं
आपल्याला एक वेळेस करून पाहू आता.
नाही, खरं नाही. पाहिलं ना आता आपण काही आपलं लाईन समोर ते कारण की आपण प्लॉट पाहिलं नाही का? आता हे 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 पूर्ण झाड कोमात कोम हे कोमात जायला होती.
पहिले इकडे स्वतः जेवण कोमतून म्हणजे तुम्ही पाहा ना किती डेव्हलप झालं ते त्याला फुलं इतकेच आता की ते म- तुम्ही ते मोजू शकत नाही आता इतके
हे कोमातून आता बाहेर निघलं हे. हे काय? नट आपला प्लॉट बी तसाच होऊन जाईल.
मग
नम- तुमचं शंभर
कारण अं,
व्हायला पाहिजे.
टक्के शंभर टक्के होतं ना
त्याचं तिची बी स्थिती म्हणजे आता त्याला फुलं वगैरे येते.
शंभर टक्के होईल
हा
याने नुसतं एकच किट ट्रीटमेंट नाही पूर्ण पूर्ण किट किट घेतली म्हणजे जेणेकरून काय आपल्याला
हा.
आता आपल्याला करायचं तर आपण आपण पूर्ण करायचं आपण तुला आहेच करायचं करायचं तर पूर्णच करायचं.
माग- हा नाही ते तुमचं सगळ्याला मक्काला आता ग- मक्का आणि भाजीसाठी
हो, मका आणि मेथीला आपल्याला फवारा घ्यायचा होता आर पी शहात्तरचा.
घे द्या तुम्ही आता याला काय काय लागतं ते हे जसं आज म्हणणं झालं की फळाची साईज आपली लांबली पाहिजे.
हो प्रति लिटर चार मिली वापरायचं एक लिटर पाण्याला. हो हो, फळाची साईज वाढणार शायनिंग वाढणार, फळ पूर्ण लांब होणार.
त्यासाठी आपल्याला काय हां
याच्यासोबत कॅ केमिकल कोणतंच नाही घेतलं म्हणा ना
नाही नाही, केमिकल नाही राहत याच्यात फक्त याच्यात के- याला फुलं फुलं आणि
नाही कोणतंच आज
नाही सरपंच नाही हे आपलं जे हे एक आपलं थ्रिपसाठी
खालचे हं. नाही नाही थ्रीसाठी आपल्या दुकानातलं जे आपण रेग्युलर मारता तुम्ही ते
दुकानातलं ती मारलंच नाही मी अजून.
यांचं म्हणणं असं आहे की यांनी अजून धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरल्यानंतर कुठलाही फवारा घेतलेला नाही
नाही.
नाही
हा हा पण हा रिझल्ट मिळाला
केमिकलचा. हा रिझल्ट मिळाला आहे असं आहे <laughs> चलो बहुत
बरोबर बरोबर
बेस्ट रिझल्ट हे
बढिया बहुत बढिया जय धन्वंतरी.
माझा चमत्कारच हो. हे मारल्यावर माणूस माणूस तब्येत आणि तुमचं प्लॉट कोमत.
हा, हा. नाही नाही खरोखर.